माझ्या मते श्रीकांत, आपण Raj ठाकरेंची प्रतिक्रिया आपल्या प्रेक्षकांना आधी ऐकवावी, त्यांनी काय म्हटलं हे आपण प्रेक्षकांना सांगावं आणि मग आपण त्याचं विश्लेषण करावं, जास्त संयुक्तिक राहील.
निश्चितच सर, Raj Thackeray यांनी नेमकं काय आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे ते आपण संपूर्ण प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूयात. मराठी जनतेच्या रेट्यामुळे जी आर रद्द झालेला आहे. हिंदी भाषेसाठी सरकारवर कुणाचा दबाव होता? Raj Thackeray यांनी आपल्या या पोस्टमधून आता सरकारवर निशाणा साधलेला आहे. Raj Thackeray आपल्या या ट्विटमध्ये काय म्हणतायत आपण पाहूयात. हिंदी भाषेसाठी सरकारवर कुणाचा दबाव होता असा सवाल देखील Raj Thackeray आपल्या या पोस्टमधून उपस्थित करतायत. तर पुन्हा एकदा त्यांनी मराठी जनतेच्या रेट्यामुळेच हा जी आर सरकारला रद्द करावा लागलेला आहे असं पुन्हा एकदा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा morcha कुठल्याही पक्षाचा नसेल, मराठी हा एकमेव अजेंडा असेल असं Raj Thackeray आधी म्हणाले होते आणि हा निर्णय मागे घेतल्यानंतर देखील Raj Thackeray यांनी त्याच आशयाचं हे वक्तव्य केलेलं आहे. मराठी जनतेच्या रेट्यासमोर असं ते म्हणतायत, कुठल्याच पक्षाचं नाव त्यांनी यामध्ये घेतलेलं नाहीये. मराठी माणसाच्या रेट्यामुळे, मराठी माणसाच्या या संपूर्ण भूमिकेमुळे, आक्रमक भूमिकेमुळे सरकारला एक पाऊल मागे यावं लागलेलं आहे आणि त्यानंतर आता सरकारनं आपला हा निर्णय मागे घेतलेला आहे. त्यांनी संपूर्ण जी पोस्ट केलेली आहे ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. Raj Thackeray यांनी जे महत्त्वाचं वक्तव्य केलंय पुन्हा एकदा कमलेश सरांकडे जाऊयात. सर, हिंदी भाषेसाठी सरकारवर कुणाचा दबाव होता असं Raj Thackeray विचारतायत.
सगळ्यात महत्वाचा इथे जो मुद्दा आहे, Raj Thackeray म्हणतात या सगळ्या प्रतिक्रियेमध्ये त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय कायमचा रद्द झाला गृहीत धरतोय आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जनतेने पण हेच गृहीत धरलं आहे.
हो.
त्यामुळे पुन्हा एकदा समितीचा अहवालाच्या गोळात पडू नका, अन्यथा या समितीला महाराष्ट्रात काम करू दिलं जाणार नाही याची सरकारने नोंद घ्यावी. त्यामुळे जी घोषणा फडणवीसांनी केलेली आहे की नवीन समिती असेल नरेंद्र जाधवांची आणि ती काम करेल, त्यांचा अहवाल येऊ दे, त्यानंतर हा निर्णय घेऊ, त्याला सुद्धा Raj ठाकरेंनी विरोध केला आहे. ही एक स्पष्ट भूमिका आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे ते आंदोलन संपलं आहे, मराठीबाबतचा त्यांचा आग्रह संपलेला आहे असं आपण या क्षणाला म्हणू शकत नाही.
हो.
दुसरं त्यांनी एक जे म्हटलंय, मला जे अत्यंत महत्वाचं वाटतंय श्रीकांत, Raj Thackeray यांच्या बोलण्यातलं, त्यांचं म्हणणं आहे मराठी भाषेसाठी मराठी माणसे एकवटताना दिसली हा आनंद आहे, कडवटपणा अधिक वृद्धिंगत होऊ दे आणि मराठी भाषा ज्ञानाची आणि जागतिक व्यवहाराची भाषा होऊ दे म्हणतात.
हो सर,
मराठी माणसाचं पुन्हा एकदा अभिनंदन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठी माणसांची जी एकी दिसली त्या एकीला इथून पुढे अजून वृद्धिंगत व्हावं ही त्यांनी व्यक्त केलेली एक अपेक्षा आहे. आता ही राजकीय एकत्रीकरणाची आपण भूमिका म्हणू शकत नाही, पण कुठेतरी एक प्रकारची अपेक्षा Raj ठाकरेंनी व्यक्त केली. जो कडवटपणा जी मराठी माणसाची एकी या निमित्ताने दिसली ती यापुढेही दिसायला हवी असं Raj ठाकरेंचं इथे म्हणणं आहे. आणि कदाचित यातून हेही आपण म्हणू शकतो एक प्रकारचं सूचक विधान Raj ठाकरेंचं आहे.
हो.
ते संजय राऊत म्हणतात की ब्रँड ठाकरे टिकला पाहिजे, ब्रँड ठाकरे राहिला पाहिजे, त्याच प्रकारचं विधान एक Raj ठाकरेंचं आहे, मराठी माणसाची एकी. अर्थात त्यांनी त्याला ठाकरे म्हणून नाही संबोधलं, पण मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित आलेली मराठी माणसं हा या निमित्ताने त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा आहे. आता हा मुद्दा झाला. जनरली आंदोलनांचं सगळ्यात महत्वाचं आपण बाय प्रॉडक्ट काय म्हणू शकतो कुठल्याही आंदोलनाचं, जेव्हा ते आंदोलनाचा रिझल्ट येतो, म्हणजे उदाहरणादाखल मराठी पाट्यांचं आंदोलन Raj ठाकरेंनी केलं होतं, मराठी पाट्या लावल्या, त्या आंदोलनाची धार कमी झाली.
हो.
आता मराठीच्या मुद्द्यावरती, हिंदीच्या मुद्द्यावरती हे एकत्रीकरण दिसत होतं. आता तो मुद्दा निकाली लागला जर असं आपण म्हटलं तर कुठेतरी आगामी काळात त्याची धार कमी होईल का? आंदोलनामुळे त्याला एक वेगळा भडका मिळतो, आंदोलनामुळे त्याला एक वेगळं महत्व प्राप्त होतं. पण आता आंदोलनच होणार नसेल तर आगामी काळात हा मुद्दा किती धार धरू शकेल, किती तग धरू शकेल, हे तितकं महत्वाचं आहे. त्याच्यावर अवलंबून आहे आगामी काळामध्ये दोन सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय एक प्रकारचं राजकीय डील होणं. मी जसं परत एकदा एक गोष्ट सांगतो, यापूर्वी ते मुद्द्यावरती एकत्र येत असल्यामुळे त्याला एक वेगळा भावनिक किनार होती, पण इथून पुढे त्यांना एकत्र यायचं असेल तर ते फक्त आणि फक्त राजकीय मुद्द्यावरतीच एकत्रीकरण असेल, त्यामुळे त्याला तितकं भावनिक सपोर्ट मिळेल का लोकांचा, हेही खूप महत्वाचं आहे बघणं. त्यामुळे आता जर खरंच त्यांचं एकत्रित येणं ठरलं होतं, ज्या प्रकारे Sanjay Raut to the point मध्ये म्हणाले होते की दोन्ही भावांमध्ये चर्चा आहे, दोन्ही भावांमध्ये समन्वय सुरू आहे, आगामी काळामध्ये तो फक्त राजकीय समन्वयापुरता मर्यादित राहील का की त्याच्या पलीकडे जाऊन दोघांमध्ये आणखी काही चर्चा होते, हे खूप खूप महत्वाचं या दृष्टीने असणार आहे.
हो
पण तुर्तास तरी आपण म्हणू शकतो की सरकारने एक प्रकारे हवा काढली असं पण म्हणू शकत नाही, पण त्या मोर्चाला कुठेतरी मोर्चा होण्याआधीच एक प्रकारे हा निर्णय घेऊन ते एकत्रित येणं आंदोलनासाठी हे कुठेतरी टळलं आहे. आणि आगामी काळात आता त्यांना स्ट्रॅटेजी बदलावी लागेल शिवसेनेला आणि मनसेला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोघांनाही आपली स्ट्रॅटेजी बदलावी लागेल. जर खरंच त्यांचं आगामी काळात एकत्रित येणं ठरतं आहे तर ते कुठल्या मुद्द्यावरती हे देखील खूप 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 जास्त महत्वाचं असणार आहे.
हो निश्चितच सर, त्या अनुषंगानं आता नेमक्या काय घडामोडी घडतात याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास खूप खूप धन्यवाद सर या सविस्तर विश्लेषणासाठी. तर आपण पाहतोय Raj Thackeray यांची ही महत्त्वाची प्रतिक्रिया संपूर्ण निर्णयानंतर समोर आलेली आहे. Raj Thackeray यांनी आपल्या या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण पुन्हा एकदा सविस्तर पाहूयात. हिंदी भाषेसाठी सरकारवर कुणाचा दबाव होता असा सवाल त्यांनी केलेला आहे. Raj Thackeray यांचं संपूर्ण ट्विट आपण पाहूयात. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहतोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं हे ट्विट आहे. इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला. सरकारनं या संबंधातील दोन जी आर रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेलेली आहे, असं Raj Thackeray यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलंय. Raj Thackeray पुढे काय म्हणतायत आपण पाहतोय. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजूनही गूढच आहे. पण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनी हिंदी शिकावीच म्हणून तीन भाषा लादण्याचा जो प्रयत्न होता तो एकदाचा हाणून पाडला गेला आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेचं अभिनंदन असं देखील Raj Thackeray यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.